नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली दोन हजार अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली दोन हजार तीनशे एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले बाराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर, आवक आलेली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले तेराशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले तेराशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली आठ हजार नऊशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली दोनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंदवडा, आवक आलेली दोन हजार एकशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली सातशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली चार हजार नऊशे बा चार हजार सहाशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड, जात आहे हलवा, आवक आलेली एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली सहा हजार दोनशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले चोवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली एकशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले बाराशे बासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे दोन रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पंचवीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.